नमस्कार, मी अंजली. anjaligadgils channelवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इंस्टापॉट मास्तरीण ह्या सिरीजमधला आज दुसरा व्हिडिओ मी करते. Hotel style dal khichdi. हॉटेलमध्ये गेल्यावर आपण नेहमीच ह्या खिचडीची ऑर्डर करतो आणि घरी अशी का होत नाही असं स्वतःलाच विचारतो. तर ही रेसिपी नक्की करून बघा. इंस्टापॉट hotel style खिचडीसाठी ही अशी सगळी तयारी करून घेतली आहे. मिसळणाचा डबा आहे, गूळ आहे, लसूण आहे, कांदा, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर, आलं किसून आणि थोडी लसूण पावडर घेतली आहे. डाळ आणि तांदूळ असे भिजवून घेतलेत. एक वाटी तांदूळ घेतलेत जे 1 तास भिजवलेत. अर्धी वाटी तुरीची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ ती पण 1 तास भिजवली आहे. आणि
ह्यासाठी मी 3.5 वाट्या पाणी मोजून घेतलंय. पाणी कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ आणि तिखट.
प्रथम तेल घालायच्या आधी मी सॉते मोड ऑन केलाय. त्याला इथे 30 मिनटं फ्लॅश होतात, ती आपण कमी करून 5 वर करायची आहे. 5 ते 10, 10 मिनटंसुद्धा भरपूर आहेत. मी साधारण 5 मिनटं ठेवली आहेत. आता मी तेल घालते आहे. मी साधारण 1.5 टेबलस्पून तेल टाकले. मोहरी, थोडंसं जिरं टाकले. तेल आपलं चांगलं तापायला लागले. हळद, जिथे साधारण तेल असतं तिथेच सगळं घालावं, कारण आपलं भांडं खूप मोठं असतं आणि आपण बनवतो 4 माणसांसाठी. त्यामुळे हे असं सगळं जिथे तेल दिसतंय तिथे घालून हे असं छान ढवळून घ्यायचं. आता मी त्याच्यातच आलं आणि लसूण टाकते. माझ्याकडे लसूण पावडर असते त्यामुळे मी ती टाकते. तुम्ही आलं लसूण पेस्टही टाकू शकता. हे जास्त ब्राऊन करायचं नाहीये, नाही तर ते कडक होतं. आता मी टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, हे सगळं छान परतून घेणार आहे. यात थोडं पाणी घालणार आहे, म्हणजे ते खाली लागत नाही. आता मी याच्यात बाकी सगळं घालून घेतेय.
मी थोडासा काळा मसाला घालतीये, थोडंसं एक अर्धा चमचा तिखट घालतीये, गूळ घालतीये. आता मी जी आपली भिजवलेली डाळ आहे ती घालून घेते. सोते मोड संपलेला आहे, तो ऑफ केला आहे मी. आता मी प्रेशर कुक मोडला हे सगळं घालून पुढे करणार आहे. डाळ, तांदूळ, थोडासा काळा मसाला, गूळ, मीठ घालायचं आहे, ते पण घालून घ्यायचं आहे. मीठ घालते आहे. तिखट आणि गूळ आपल्या चवीप्रमाणे घाला, पण ते आवश्यक आहे. गूळ घालतो त्यामुळे थोडंसं तिखट लागतं.
चवीप्रमाणे तिखट, मीठ, गूळ, काळा मसाला ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता आपलं सगळं परतून झालंय. आता मी प्रेशर कुक मोडला जातीये. तिथे 25 मिनटं ऑटोमॅटिक येतात, ती मला आता 30 हवी आहे, त्यामुळे मी इथे प्लसला जाऊन 30 मिनटं करणार आहे.
तर मऊ नको असेल तर तुम्ही 15 ते 20 मिनटंही लावू शकता. आणि मग स्टार्टचं बटन प्रेस करायचं आहे. आता मी मापाचं आपलं पाणी घालते आहे. आपली ढाबा style, hotel style खिचडी तयार होती आहे. खिचडी किती तुम्हाला सरसरीत हवी, घट्ट हवी, त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता आणि त्याचा टाईमही त्याप्रमाणे सेट करू शकता.
झाकण लावून मी बंद केलंय आणि हा जो व्हेंट आहे प्रेशर कुकला नेहमी ह्या बाजूला हवा, ह्या बाजूला केलं तर व्हेंटिंग होऊन सगळी वाफ निघून जाते, त्यामुळे आता मी तो पूर्णपणे उजवीकडे फिरवलाय. मी एक मिरचीचं रायतं दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी अशी काट्यात मिरची खुपसून एक मिरची भाजून ठेवली आहे. आता ही दुसरी पण भाजतीये. या मी कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत. ह्याच्यामध्ये मग या मिरच्या कुस्करून किंवा बारीक तुकडे करून त्याच्यात दाण्याचं कूट, दही, मीठ, साखर असं घालूनही आपल्याला hotel style खिचडी बरोबर छान लागतं. भाजलेली मिरची मी अशी बारीक चिरून घेतली आहे. आता ती ह्याच्यात टाकून त्याच्यात दाण्याचं कूट, तिखट, मीठ, दही असं घालणार.
कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, त्यात पण दही, मीठ, साखर असं रायतं केलं आहे. वांगं भाजून घेऊन त्यातही दाण्याचं कूट, कच्चा कांदा, दही, मीठ, साखर, तिखट अशी 3 रायती बनवली आहेत. आपण सेट केलेला 25-30 मिनटाचा टाईम संपल्यावर ते ऑटोमॅटिक कीप वॉर्म मोडला जातं. आता इथे फ्लॅश होतं आहे बघा, म्हणजे 14 मिनटं उरली आहेत. त्यानंतर आपण इंस्टापॉट उघडू शकतो. आपल्याला लगेच हवं असेल तर कॅन्सल करून 5 मिनिटांनी इंस्टापॉट उघडता येतो.
आता मला लगेच आपला इंस्टापॉट उघडायचा आहे म्हणून मी कीप वॉर्म मोड कॅन्सल करते.
ह्या खिचडीवर लसणाची गरम चुरचुरीत फोडणी घालून सर्व करू शकता.
गरमागरम hotel style किंवा ढाबा style खिचडी बरोबर तळलेली खमंग कुरडई आणि 3 प्रकारची रायती खाण्यासाठी अगदी तयार आहे. नक्की करून बघा. Like, comment, share, subscribe.